नमस्कार, मी अभिनेता विक्रांत देशमुख. Cinestar entertainment private लिमिटेडचा मी एक सदस्य आहे. आमचे जे डायरेक्टर आहेत त्यांनी मनसाचं रान मला त्यासाठी प्रमोशन करायसाठी बोलवलेलं आहे. मनसाचं रान हा पिक्चर हा पूर्णतः जो समाज आहे त्या समाजावर तो आधारित आहे आणि तो समाजाला शिक्षणापासून पूर्णपणे तो अनभिज्ञ आहे. पण त्याच्यामध्ये ते दाखवलेलं असं आहे की त्यानंसुद्धा शिक्षण घेतलं पाहिजे, समाजात वावरताना कसं वावरलं पाहिजे, कारण त्यांची शेवटी हातावरली पोटं असतात. आम्ही खेडेगावात बघितलं किंवा शहरामध्ये बघितलं, ते कसे लोकांच्या पुढं तुमचं त्यांचं ते सादरीकरण वगैरे करतात, त्या पद्धतीचं त्यांचं जीवन असतं. हातावरली पोटं असतात, पण त्यांना शिक्षणामध्ये रस निर्माण करणारं हे असं एक फिल्म तयार केलेली आहे. तर त्या चित्रपटगृहामध्ये बघावा आणि त्यांचे ज्या चॅनल जे आहे ते चॅनलला सबस्क्राईब करावं. धन्यवाद.